हे असे कोकणातील मांगर गोठे म्हणतात त्यांना. हल्ली ते ओस पडत चाललेले आहेत, कारण बैल, गाई, म्हैस हे प्रकार कमी लोक आता गोठ्यामध्ये ठेवतात. पण हा गोठा बघूया, ज्यामध्ये बैल बांधलेले आहेत. हे वासरू आहे, त्यांना खायला ही गवताची पेंडी आहे. हे अशा प्रकारे बैल गोठ्यामध्ये बांधलेले असतात आणि त्यांच्यावरती हा माळा आहे. माळ्यावर हे गवत आहे. भात शेती कापून झाल्यानंतर त्याची हे गवत हे माळ्यावर ठेवलेलं आहे आणि ते पावसामध्ये त्यांना घालण्यासाठी उपयोगी होतं किंवा उन्हाळ्यातसुद्धा या गुरांना घालण्यासाठी उपयोगात येतं. हे अशा प्रकारचे गोठे येथे कोकणामध्ये आहेत. हे बघा, आणि त्याच इथे बाजूला हे बघा जळणासाठी लाकूड इथे आहेत. मध्ये बाग आहे आणि त्याच्याच बाजूला आहे, गोठ्याच्याच बाजूला हे लाकडं आहेत बघा. जळण्यासाठी वापर केला जातो ही लाकडं. आणि वरती शेणी आहेत, म्हणजे बैलाच्या गाईच्या शेणाच्या शेणी, त्याही जळावासाठी त्याचा उपयोग केला जातो. तर अशा प्रकारचे गोठे, ज्याला आपण मांगर बोलतो, ते कोकणामध्ये सध्या अशा प्रकारचे असतात रानामध्ये. हे बघा, आजूबाजूला संपूर्ण असं रान आहे. प्रकारचा हा गोठा.